ठाकरेंची भेट घेतली आहे. सकाळपासून बैठका सुरू आहेत. बैठकात काय झालेलं आहे आणि कशा पद्धतीने आपण म्हणजे पुण्यामध्ये साथ देणार आहात?
या ठिकाणी अमितजी ठाकरे साहेब आज पुण्याचे संघटक आहेत आणि त्या स्वतः पुण्यात आले आणि आमच्या सर्व शाखा अध्यक्षांपासून सर्व पदाधिकारी इथे बोलतात आहे आणि स्वतःहून ते येऊन सगळ्यांशी बोलून ज्याप्रमाणे आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिला आहे, त्याच पद्धतीने आज पुणे शहरातील भाजपचे उमेदवार आदरणीय मुरलीधर मोहोळ हे या ठिकाणी आज अमित साहेबांना भेटायला आले आणि अमित साहेबांनी त्यांना एक हुंडी भेट देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत केलंय. आणि आज अमित साहेबांनी आमच्या बैठकीत सगळ्यांना सांगितलंय की आपले शहर अध्यक्ष असतील, उपशहर अध्यक्ष असतील, विभाग अध्यक्ष किंवा पदाधिकारी असतील, त्यांना सन्मानाने या ठिकाणी वागणूक देऊन सन्मानाने हा आपल्याला सगळा प्रचार करायचा, महायुतीचा प्रचार करायचा आहे. त्यामुळे अमित साहेबांनी आज सगळ्यांशी चर्चा केली आणि अमित साहेबांनी सुद्धा सांगितलंय की आपण या पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ असेल त्यांचा प्रचार करायला हरकत नाही.
मोना थोडा तू मोना मोना
आज आजपासून शंभर टक्के साहेबांची
लाव ना मग तू माझ्यासोबत इथं लावलंय, इथं फ्रेम लावलंय, मग तू दोन्हीकडे थांबलाय यार, कसं जमणार?
आपण पत्रकार आहेत आणि मोठ्या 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 साईजमध्ये आणि चांगल्या रँकिंगमध्ये आजपासून अशी आमची भाजपला विनंती असेल.
सरक तू बाजू.
आता भेट घेतली, तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत अमित ठाकरेंनी. काय बोलणं झालं? विजन काय विचारलं का त्यांनी पुण्यात?
आदरणीय राज साहेबांनी नऊ तारखेला मुंबईमध्ये जी काही वर्धापन दिनाची, नवनिर्माण सेनेच्या वर्धापन दिनाची जी सभा झाली, त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा मोदीजींना आणि महायुतीला दिला. त्याच पार्श्वभूमीवरती आज पुण्यामध्ये आम्ही जे ठाकरे साहेब या ठिकाणी आले आणि आज आमची त्यांची भेट झाली, त्यांची भेट घ्यायला या ठिकाणी आलो. ते असतील आणि आमच्या शहरातले आमचे जे सर्व नेते आहेत, बाबूजी आहेत, वाघुस्कर आमचे साईनाथ भाऊ आहेत, माझे बाळासाहेब आहेत, दादा शिरोळे आहेत, ही सगळी मंडळी जी आहेत त्यांच्या समेत आमची आता एक चांगली भेट झाली. अमित साहेबांनी असं सांगितलं की तुम्ही निश्चित राहा, आमची सगळी मंडळी आम्ही स्वतः ताकदीनं तुमच्या मागे उभे राहणार आहोत. आणि त्यामुळे आम्हालाही आज एक अधिक आत्मविश्वास आमचा वाढला, आमचा विजय अधिक सोपा झाला. कारण स्वतः राजसाहेबांना मानणारा एक मोठा वर्ग या शहरामध्ये आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक संघटनात्मक वेगळी ताकद गेल्या अनेक वर्षापासूनची पुण्यामध्ये आहे आणि ही संघटनात्मक ताकद ही मनोमिलनच्या माध्यमातून सगळ्या.
काम करणार. मला असं वाटतं की निश्चितपणे या विजयाचा मोठ्या विजयामध्ये रूपांतर आता झाल्याशिवाय राहणार नाही. अमित साहेबांनी काही चर्चा आमची झाली, त्याच्यामध्ये निश्चितपणे त्यांनी काही गोष्टी सांगितल्या, निवडणुकीची रणनीती काय असावी या संदर्भात आमचं बोलणं झालं आणि मी त्यांना शब्द दिला, विश्वास दिला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, आरपीआय आणि भारतीय जनता पार्टी हे अगदी एका दिशेनं, एका दिलानं सगळे आम्ही काम करू आणि निश्चितपणे तुम्हाला अपेक्षित असा विजय या ठिकाणी आम्ही करू.
एम I T उमेदवार दिलेला आहे अनिल सुंके म्हणून. आता माजी तीन नगरसेवकाचा चौथ्या नगरसेवकाची भर पडली, तर कसं बघता या?
ठीक आहे, आता ते शक्यतो त्यांचा प्रश्न आहे, एम I उमेदवार दिलाय, तो मला असं वाटतं की ते आता त्यांच्या पद्धतीने लढतील, ते आता तिरंगी जाळीच्या मला असं वाटतं की ठीक आहे, चार उमेदवार झाले.
तुम्हाला फायदा होईल का? तुम्हाला फायदा होईल का?
शंभर टक्के मनसेचा जो पाठिंबा आहे, नुसता पाठिंबा नाही, तुम्ही आज बघू शकाल की अमित साहेबांनी सांगितलं सक्रिय सहभाग आमचा असेल, आमचे सगळे मंडळी आपल्या बरोबर अत्यंत मनापासून सगळे खूप काम करतील, साथ देतील. त्यामुळे निश्चितच आमची ताकद वाढली आहे. मनसेची या शहरामध्ये संघटनात्मक ताकद मोठी आहे. मनसेचे एकोणतीस नगरसेवक या शहरामध्ये एका वेळेला होते. आज मनसेचा एक विस्तार शहराच्या सगळ्या भागामध्ये, वडगाव शेरीला जा, पर्वतीला जा, कोथरूडला जा, कसब्यात जा, साही विधानसभामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक ताकद आहे आणि ती ताकद आता आमच्या बरोबर एकत्र आलेली आहे. आमची ताकद ही मोठ्या प्रमाणात वाढली असं मला वाटतं.
साहेबांचे फोटो दिसत नव्हते बॅनरवर आता, कारण नाराज होते.
मला मला कळलं नाही, मला मला समजलं नाही की तुम्ही कुठले बॅनर बघितले. तुम्ही आमचं जे पत्रक आहे ते आता मी तुम्हाला दाखवू शकतो. त्या पत्रकामध्ये राजसाहेबांचा त्या दिवशी शेवटी कसं असेल, त्यांची अधिकृत भूमिका जोपर्यंत होत नाही ते घेत नाही तोपर्यंत आम्ही टाकणं चुकीचं आहे. नऊ तारखेला राजसाहेबांनी जेव्हा भूमिका घेतली, दुसऱ्या दिवशी आमच्या सगळ्या प्रिंटिंगमध्ये बॅनर असेल, आमचं पत्रक असेल, आमच्या जाहिराती असतील, या सगळ्या ठिकाणी राजसाहेबांचा फोटो आहे आणि तो अजून आता वेगळ्या पद्धतीने आम्ही एकत्र बसून त्याचा प्रोटोकॉल ठरवू.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.